नांदणी बाजारपेठेतील तो विजेचा पोल धोकादायक, वीज वितरण कंपनीनं दक्षता घ्यावी आणि अपघात टाळावा. नांदणीच्या बाजारपेठेत मुख्य रस्त्यावर एक विजेचा जुना खांब आहे, तो धोकादायक आहे. हा विजेचा खांब इथून हलवावा यासाठी नागरिकांनी अनेक वेळा वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाकडे खेटे मारले, पण दखल घेतली जात नाही. आता हा पोलही कलला आहे, तो पडण्याची भीती आहे. तो पडला तर मोठा अनर्थ घडू शकतो. हे टाळण्यासाठी लोकांच्या आंदोलनाची वाट न पाहता निष्क्रिय वीज वितरण कंपनीनं हा पोल हलवावा व नवा बसवावा. MAHANKARYA NEWSसाठी नांदणीहून ऋषिकेश बावचे.
भर बाजारपेठेमध्ये असल्या वीज खांबाची असली अवस्था झाली आहे, जेणेकरून याचा त्रास ग्रामस्थांना आणि बुधवार बाजारपेठेमध्ये येणाऱ्या सर्व जनतेतील सर्वसामान्य घटकाला होत आहे. येथील ग्रामस्थांनी 2-4 वेळा निवेदन देखील MSCBला दिलेलं असून त्यांनी याची दखल घेतलेली नाही आहे. आणि ऐन आता सणाच्या म्हणजे गणपती आणि जत्रेच्या सणामध्येच असं हे विजेच्या खांबाची दुरावस्था झाली आहे, तरी MSCBने त्वरित दखल घ्यावी, तर यावर योग्य ती कारवाई किंवा ग्रामस्थांच्या मार्फत योग्य ते आंदोलन करून याचा निषेध केला जाईल, अशी मी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो.